नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत solkadhi. यासाठी लागणारं साहित्य आहे नारळ, लसूण, जिरे, मीठ, गूळ, मिरची, अद्रक. चवीनुसार हे सामान आपण कमी अधिक प्रमाणात घेऊ शकतो. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे हे आमसूल. हे मी गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजत ठेवलेलं आहे कलरसाठी आणि चवीसाठी. नारळाचे तुकडे करून आता आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. त्यासोबतच आपण जे काही मसाले टाकणार आहोत ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ज्या लोकांना पोटाची समस्या आहे त्यांनी कच्च्या नारळाचे सेवन सुरू केले पाहिजे. खरं तर यात भरपूर फायबर असते, त्याच्या सेवनाने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. बद्धकोष्ठतेच्या समस्येमध्ये फायबर आहार घेतल्यास पोटाला आराम मिळतो. अशा वेळी नारळाचे सेवन फायदेशीर ठरते. त्याचबरोबर शरीराची प्रतिकारशक्ती सुद्धा वाढण्यास यास मदत होते. नारळाच्या सेवनाने शरीराला अँटीव्हायरल गुणधर्म मिळतात. त्याचबरोबर बघा, हे आमसूलसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि यासोबत गरम पाणी देखील घ्यायचं आहे, जेणेकरून नारळामधलं सर्व दूध आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल. हे बघा, अशी फाईन अशी पेस्ट आपण तयार केलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत आणि ती गाळून घेणार आहोत. सर्व जे मिश्रण आहे ते असं गाळणीमध्ये ठेवून आपण सोलकढीमध्ये कोकमचा वापर केलेला आहे. कोकममध्ये लोह, कॅल्शियम, प्रथिने, तंतुमय पदार्थ व क जीवनसत्व विपुल प्रमाणात असते. आयुर्वेदानुसार कोकम हे रक्तपित्तनाशक, दीपक, पाचक व ग्राही गुणधर्माचे आहे. कोकमची साल स्तंभन कार्य करते, तर बियांचे तेल स्तंभन व व्रणरोपक आहे. या अतिशय गुणकारी अशा कोकमचा आपण या सोलकढीमध्ये वापर केलेला आहे. पूर्ण पिळून झाल्यानंतर हा जो चोथा आहे तो पुन्हा आपण मिक्सरमध्ये टाकून गरम पाणी टाकून पुन्हा दूध काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.